राम राम मंडळी, तर मी स्वप्नील स्वागत करतोय तुमचं sharyatshaukeensk5458 YouTube चॅनलमध्ये. तर आज इथं अनुभवायला मिळणार आहे तुम्हाला कल्लेश्वर यात्रेच्या निमित्तानं बुलेट मैदानाचा थरार. तर चला पाहूया कोण मानकरी होतोय आजच्या बुलेटचा. एकला पळतोय दानोळी फाकड्या आणि फुल्या, दोनला पळतोय ब्रेकफेल आणि सांगोला राजा, तीनला पळतोय आरग जर्सी आणि तांबडा हरण्या, चारला पळतोय घालवाड सोन्या आणि पाचगाव छब्या, पाचला पळतोय घेरडी हरण्या आणि भुजार चिमण्या आणि सहाला पळतोय स्टार वशा आणि वाक्षेवाडी बैजा. गाड्या कलरच्या दिशेने गेलेल्या आहेत मित्रांनो. तर पाहूया आपल्या वेगाच्या बळावर कोण आपलं अधिराज्य गाजवून कलर घेऊन प्रथम क्रमांकाने या पट्ट्यावर परत येतोय. तर आता एकला जो लागलाय कलर घेऊन तो आहे घालवाड स्मार्ट सोन्या आणि त्याच्यासोबत आहे पहिल्याला पाचगाव छब्या दाजी पाटील यांचा. गाडीला सुंदर असा वेग पकडलेला आहे आणि सतीश आप्पा आपल्या प्रयत्नानं गाडी सुट्टी करण्याचा प्रयत्न करतायत. आज खूपच चांगला वेग लागला गाडीला. आणि दोनसाठी इथं तुम्हाला चार गाड्यांमध्ये फाईट पाहायला मिळते. दोनला लागला आता फुल्या आणि दानोळी फाकड्या, तीनला पळतोय सांगोला राजा आणि ब्रेकफेल, चारला पळतोय स्टार वशा आणि वाक्षेवाडी बैजा आणि पाचला आहे घेरडी हरण्या आणि भुजार चिमण्या आणि सहाला लागलेला आहे मित्रांनो खूप दिवसाच्या विश्रांतीनंतर मैदान गाजवण्यासाठी आलेला आरग जर्सी आणि त्याच्यासोबत आहे तांबडं हरण्या. तर आजच्या मैदानामध्ये खूपच छान सुंदर वेग पकडलेला होता गाड्यांनी.